चिखला येथील घटनेतील आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी गृहमंत्री यांना डोणगाव पोलिसांच्या मार्फत निवेदन. डोणगाव बुलडाणा जिल्हा अंतर्गत लोणार तालुक्यातील चिखला येथे शिवस्मारकावरून दोन गटांमध्ये झालेल्या वादातून महिलांवर अमानुष मारहाण झाल्याची संतापजनक घटना घडली आहे.
या घटनेच्या निषेधार्थ सकल शिवप्रेमी समाज यांच्या वतीने डोणगाव शहर फेब्रुवारी बावीस रोजी कडकडीत बंद ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे.
वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चिखला येथे शिवस्मारकावरून दोन गटांमध्ये वाद निर्माण होऊन त्याचे रूपांतर तुंबळ हाणामारीत झाले.
या घटनेत मराठा समाजातील शिवकन्या संजीवनीताई वाघ तसेच इतर महिलांना मारहाण करण्यात आली. महिलांच्या अंगावरील कपडे फाटेपर्यंत मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आला असून या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेचा निषेध करत संबंधित मुख्य आरोपी व सहारोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री DevendraFadnavis यांना पोलीस प्रशासनामार्फत देण्यात आले आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत तसेच समाजात तणाव निर्माण होऊ नये यासाठी कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ फेब्रुवारी बावीस रोजी डोणगाव शहर पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय सकल शिवप्रेमी समाजाने घेतला असून नागरिकांनी बंदला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे. त्यामध्ये कोणालाच असा भेदभाव दुजाभाव दिलेला नाही आहे. आणि यानंतर जर आज आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं एखादा जर समाज वागत असेल किंवा कुठल्या तरी एका समाजाला धरून शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्यासाठी जर महिलांचं वस्त्रहरण केले जात असेल तर ही आधी खूप भयंकर निंदनीय गोष्ट आहे आणि ही आजच्या काळात व्हायलाच नाही पाहिजे. आपण एवढे सुशिक्षित झालेले आहोत, आपल्याला एवढं समजते, विवेकबुद्धी आपण वापरायला पाहिजे की आपण कुठला काय वाद असेल त्या गावचा तो वैयक्तिक वाद असेल तो तो त्या वादापर्यंत ठेवायला पाहिजे. शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्याचं त्यांचं धाडस कसं काय होते आजच्या काळात, ही सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे. आणि त्या गोष्टीच्या निषेधार्थ आम्ही आज डोणगाव पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे की त्या दोषींवर ताबडतोब कडक कारवाई झालीच पाहिजे. आणि याच्या या निषेधाच्या साठी उद्या डोणगाव बंदची आम्ही हाक पुकारलेली आहे आणि सर्वतोपरी कडक बंद आम्ही ठेवणार आहोत.